राज्यात अपघाताचे सत्र सुरूच आहेत. उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्या ताफ्यातील रुग्णवाहिकेच्या अपघातानंतर आता मृद व जलसंधारण मंत्री संजय राठोड यांच्या सुरक्षा कर्मचाऱ्यांच्या वाहनाचा अपघात झाल्याची बातमी समोर येत आहे. या अपघातात 4 पोलीस कर्मचारी जखमी झाले आहे.
राज्यात अपघाताचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत आहे. 3 दिवसांपूर्वी उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्या ताब्यातील रुग्णवाहिकेचा अपघात झाला होता. त्यानंतर आता जलसंधारण मंत्री संजय राठोड यांच्या सुरक्षा ताफ्यातील वाहनाला अपघात झाल्याची घटना समोर आली आहे. मंत्री संजय राठोड यांना जामनेर येथे पुढील कार्यक्रमासाठी सोडून हे वाहन यवतमाळकडे परतत असताना अकोला मूर्तिजापूर महामार्गावर हा अपघात झालाय. या भीषण अपघातात 4 पोलीस कर्मचारी जखमी झाले आहेत. जखमींमध्ये चालक अनिल ओंकार मडपासे, SPU युनिटचे पोलीस कर्मचारी फहीम खान, प्रफुल्ल वाडके आणि गौतम नाईक यांचा समावेश आहे. सुदैवाने या चौघांचीही प्रकृती सध्या स्थिर असून त्यांच्यावर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. या घटनेची माहिती मिळताच मृद व जलसंधारण मंत्री संजय राठोड यांनी तत्काळ रुग्णालयात धाव घेतली आहे. त्यांनी जखमी कर्मचाऱ्यांची विचारपूस केली आणि त्यांच्या तब्येतीची चौकशी केली आहे. या घटनेमुळे पुन्हा एकदा महामार्गावरील सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे.
करतो. वेगवेगळे जामनेर, जळगाव, पाचोरा, पारोळा इथे कार्यक्रम होते. 2 दिवसाच्या कार्यक्रमात आज पहिला दिवस सुरुवात होती आणि सकाळी आम्ही जामनेरला गेलो. जामनेरला कार्यक्रम सुरू असताना जळगाव जिल्ह्याचं स्पेशल प्रोटेक्शन युनिट हे जे आमचं नागपूरचं होतं ते परत माघारी निघालं आणि तिथचं युनिट आलं. त्याच्यामुळे मला असं वाटलं की आता यांची आवश्यकता नाही म्हणून ते परत माघारी फिरलं. पण येताना त्यांचा अपघात झाला आणि हे जेव्हा मला कळालं तेव्हा त्यांची प्रकृती पाहण्यासाठी मी परत या ठिकाणी आलो आणि पाहिलं. आज प्रकृती चांगलेली त्यांची आहे आणि मला वाटलं होतं की त्यांना नागपूरला शिफ्ट करावं लागेल, परंतु तशी आवश्यकता नाही. 2-3 दिवसात इथे व्यवस्थित त्यांच्यावर उपचार या ठिकाणी होणार आहे. डीन मॅडम आहेत, त्यांनी अतिशय सुरुवातीला त्यांना मी बोललो आणि त्यांनीसुद्धा सर्व तपासण्या त्यांच्या केलेल्या आहे आणि त्यांनीसुद्धा मला आता सांगितलेलं आहे की काही ट्रान्सफरची, स्थानांतरांची गरज नाही म्हणून.
तर ही होती मंत्री संजय राठोड यांच्या सुरक्षा ताफ्यातील अपघाताची सविस्तर माहिती. जखमी कर्मचाऱ्यांची प्रकृती स्थिर असली तरी महामार्गावरील वाढते अपघात ही चिंतेची बाब आहेत. यावर अधिक उपाययोजना करणे गरजेचे आहे. पुढील बातम्यांसाठी पाहत रहा सिटी न्यूज.